हे त्याबद्दल माझ्या मनात कुठलीही शंका नव्हती. हे प्रथम मला तुम्हाला सांगायचं आणि एवढंच सांगेन की पहिल्यापासून छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीने सर्व धर्म समभाव ही संपूर्ण त्यांची जी संकल्पना राबवली, आज तोच विचार उराशी बाळगून गेल्या अनेक वर्ष, साधारण तीन ताप तीस वर्ष संपूर्ण लोकांची सेवा करतोय आणि त्यामुळं लोकांचे भरभरून आशीर्वाद वडीलधारी मंडळींचे आजवर मला मिळाले, तरुणांचं आणि माता भगिनीचं प्रेम आणि साथ मिळाली.
दादा बोंब दिसत
तिकीट उशीर होत असताना अनेकांच्या डोक्यामध्ये एक वेगळी शंका होती, संभ्रम अवस्थेत होतं.
संभ्रम होता.
अ, अनेकांना असं वाटत होतं की वेगवेगळ्या ठिकाणाहून तुम्हाला ऑफर दिल्या जात होते, असं काही होत होतं का?
नाही, मी पहिल्यांदा सांगेन, काय हल्ल्याचा प्रश्न काय, मी काय हे म्हणजे काय हल्ल्याचं म्हणजे काय, मी काय हवा आहे इकडनं तिकडे.
तुम्ही कुठेही हल्ला नाही.
मी पहिल्यांदाच सांगितलं कसं आहे की कोण काय बोलतं आणि कोण कुठल्या पद्धतीने विचार करतं, मांडणी करतं. स्वाभाविक आहे प्रत्येकाला वाटणं की उदयनराजेंनी आपल्या पक्षाच्या माध्यमातून उमेदवारी जाहीर करावी किंवा निवडणूक लढवावी. पण एकंदरीत आत्ताचं जे मोदीजींच्या नेतृत्वाखाली केंद्रात जे सरकार आहे, या अगोदर पण बरेच सरकार होऊन गेले, वेगवेगळ्या पक्षांचे होऊन गेले, पण मात्र छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार आहेत ते खऱ्या अर्थाने जर राबवले असते तर ह्या संपूर्ण या मोदींच्या मोदींच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या संपूर्ण केंद्रात त्यांच्या अध्यक्षतेखाली आणि वेगवेगळ्या राज्यात ठिकठिकाणी जे डेव्हलपमेंटचे कामं चालू झालेले आहेत. या ठिकाणी आवर्जून माझे मित्र आणि पूर्व पूर्व मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री यांचे यांच्या नंतर अजितदादा, नंतर एकनाथ शिंदे, ह्या अनिल आर पी एस शेतकरी संघटना असं वेगवेगळ्या ज्या संपूर्ण यांच्या संपूर्ण संयुक्त नेतृत्वाखाली चांगल्या प्रकारचे डेव्हलपमेंटचे कामं केवळ घोषणा झाल्या नाही तर आपल्या सगळ्यांना पूर्णत्वास झालेले बघायला मिळतात. पण लोकांना काय पाहिजे? लोकांना राजकारण नकोय, लोकांना एक प्रकारचं स्थिरता पाहिजे. स्थिरता असल्याशिवाय एक चांगल्या प्रकारचा विकास त्या दृष्टी दिशेने वाटचाल करू शकत नाही. ज्यावेळेस अस्थिर सरकार असतं तर प्रत्येकजण कुठल्या ना कुठल्या हिशोबाने स्वतःच तिथं वजन टाकून की नाहीतर आम्ही पाठिंबा काढून घेऊ, असं करू तसं करू, त्यामुळे निर्णय घेताना सुद्धा फार खूप अडचणीला सामोरे जायला लागतं. आता खंबीर सरकार आहे केंद्रात आणि राज्यात सुद्धा, आणि मोठ्या मोठ्या प्रमाणावरती विकास कामं पूर्ण होतील, झालेले आहेत. भविष्य काळात जे जे म्हणून लोकांना अपेक्षित, त्यांच्या अपेक्षित आणि लोकांच्या हिताचे जे काम आहे ते निश्चितपणे त्यांच्या ह्या संपूर्ण सगळ्यांच्या केंद्रातल्या लोक सर्व पदाधिकारी आणि इथल्या सर्व पदाधिकारी माझ्या मित्रमंडळींच्या सोबत काम करून निश्चितपणे सातारा जिल्ह्यातल्या सर्व संपूर्ण लोकांच्या लोकांकरता लोकांच्या चरणी अर्पण करेन.
महाराज साहेब, शशिकांत शिंदेची उमेदवारी तुमच्या समोर आहे, कसं पाहता त्याच्याकडे आपण?
नाही, एक लक्षात घ्या, पहिलं म्हणजे मी कधी कोणाला प्रतिसर प्रतिस्पर्धी किंवा विरोधक म्हणून मी समजत नाही. वैचारिक जसं पाच बोटं जे असतात, हे पाच बोटं एकसारखे नसतात, प्रत्येकाचे विचार वेगवेगळे असू शकतात. पण मात्र माझा विचार काय, सर्व धर्म समभाव जे शिवाजी महाराजांचे विचार होते ते विचार, त्याचबरोबर विकास कामांच्या बाबतीत मी आग्रही असतो. माझा पर्सनल काय नाही. आणि आपल्याला सुद्धा माहिती आहे की मला जे चुकीचं आहे हे मला कधीच आवडत नाही, मी कधीही ते खपून घेत नाही. कोणी पण असू दे, कोणी म्हणजे कोणी पण, कुठल्याही पक्षातला जरी असला तरी, पक्ष हा विषय नाही, पण कोणी जरी असला आणि त्या लोकांच्या हिताच्या, सर्वसामान्य जनतेच्या हिताच्या विरोधातलं असलं तर त्याला मी विरोध करणार. अनेकदा ज्यावेळेस विरोध करायचो त्यावेळेस त्यावेळेस मला नेहमी सांगण्यात यायचं की तुम्ही प्रवाहाच्या विरोधात चाललाय. मी म्हणलं नाही, मी प्रवाह आहे म्हणलं. म्हणजे अहंकार म्हणून मी म्हणलं नाही मी प्रवाह आहे, कारण की मी ज्या दिशेने चाललो, ज्या म्हणजे म्हणजे जे योग्य आहे, जे सत्य परिस्थिती आहे, लोक म्हणजे म्हणजे जे लोकांना अपेक्षित नाही आणि त्यांच्यावर जे भ्रष्टाचार हे ते मला कधीच आवडलं नाही.
आणि जर तुम्ही म्हणत असाल की बाकी सर्व जे आहेत भ्रष्टाचार आणि तुम्ही विरोध केला म्हणजे मी प्रवाहाच्या विरोधात आहे, तर असं समजा. म्हणून मी मला नेहमी सांगत असतो की मी प्रवाह, मी म्हणजे मी जेव्हा म्हणतो मी मा स्वतः एकटा नाही, सर्वसामान्य ह्या संपूर्ण लोक आहेत त्यांच्या वतीने मी बोलतो.
महाराज साहेब, काल जो अ, महाविकास आघाडीचा अर्ज भरला, मोठ्या प्रमाणात गर्दी झाली. आपला अर्ज कसा भरणार त्यासाठी लोकांना उत्सुकता आणि कोण कोण असेल, शक्ती प्रदर्शन कसं होईल?
हा, लोक तर भरपूर येणार, फक्त आपल्या लोकांना विनंती आहे की आपण या, नाहीतर त्यांची तुम्ही दाखवली दाखवली नाही तर लोक म्हणतील कोणी आलंच नाही. आणि हे सांग म्हणजे गेले दोन तीन दिवस आता वास्तविक काल तर पवार साहेब इथं होते, आदरणीय ज्येष्ठ आहेत, अनेक वर्ष त्यांनी महाराष्ट्र केंद्रात आणि राज्यात राज्याचं नेतृत्व केलं. वास्तविकरित्या मला एक समजलं नाही की वास्तविकरित्या मला एक समजलं नाही की आमदार महेश शिंदेंनी आणि आमदार नरेंद्र पाटलांनी जे दोन घोटाळ्यांबद्दल जे झालेले जे त्याचे संपूर्ण म्हणजे हायकोर्टचे डायरेक्शन आहे की कारवाई करण्यात यावी. विषय त्या विषयच आहे, विषय व्यक्तीचा नाही आहे. कोणी जरी असेल, मी असेल या तुम्ही असेल, कोणी पण असेल, जर एखाद्याने भ्रष्टाचार केला असेल तर त्यावेळेस त्याच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे. मी आज बोलत नाही, या अगोदर ज्या ज्या वेळेस बोललो तेव्हा तुम्हीच लोक व्हिडिओ क्लिपा दाखवायचं उदयनराजेंचा घरचा आहे. मी कधी परिणामाची पर्वा करत नाही. लोकहिताच्या अगेन्स्ट त्यांच्या विरोधात काय असेल तर नेहमी मी आवाज उठवत आलो. बघायचं मला या भ्रष्टाचारी लोकांचं हित बघायचं नाही. वास्तविक पवार साहेबांनी जे काय बोलले यशवंत विचारांचं, मग यशवंत विचारांचं बोलत असताना पवार साहेबांनी यशवंत विचार म्हणजे यशवंतराव चव्हाण चव्हाण साहेबांच्या विचारांची त्यांनी हे बोलत असताना मग त्याच यशवंतराव यशवंत विचारांनी ह्याच्यावरती त्यांनी भाष्य करणं गरजेचं होतं. म्हणजे असं म्हणेल कारण की आता पुरावे तुम्हाला सगळ्यांना मिळाले, कारवाई तर होणारच, पण का त्याच्यावर भाष्य केलं?
नाही.
ज्यावेळेस माणूस किंवा किंबहुना जे आता म्हणजे आता जे जे उमेदवार आहेत त्यांच्यावरती हे आरोप झाले, त्यांनी त्याच्यावर काय बोललं नाही. आज काय ते प्रेस घेणार, पण प्रेस घेत असताना माझी त्यांना मी त्यांना आव्हान नाही, विनंती करणार की एखादा समजा माझ्यावरती आरोप झाला तर मी सुद्धा जर गप बसलो आणि मी पुरावे जर दाखवता जर आपण नुसतं वायफळ जर चर्चा केली की नाही असं ते हे राजकारण आहे, असे हे म्हणजे रडीचा डाव आहे. हे म्हणतात ना रडीचा डाव, हा त्यांचा रडीचा डाव आहे. इलेक्शन होत राहतात की मी लोकांच्या पैशाचा जो जे व्यवहार झालाय, जे वापर केला किंवा भ्रष्टाचार झालाय त्याबद्दल तुम्ही जेव्हा कागदपत्र बोलतात, ब्लॅक अँड व्हाईट जे म्हणतो कागदपत्र, ते तर खोटं नाही. त्या सेक्रेटरीचा अहवाल आहे, त्यानंतर पदांचा अहवाल आहे, त्यानंतर अजून कुठलं हायकोर्टचे निर्- निर्देश दिलेत. हे जर खरं हे सगळं जर खोटं होतं तर मग मधल्या काळात तुम्ही खोटं होतं ना, मग तुम्ही बेल म्हणजे जामीन मिळण्यासाठी कोर्टात का गेला?
कोर्टात.
हे सरळ सरळ भ्रष्टाचार झालाच आहे, केलेला.